जिल्हा सचिव.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या ठिकाणी खऱ्या अर्थाने नाशिकमध्ये पंचवटी या ठिकाणी असा एक निंदनीय प्रकार या ठिकाणी घडलेला आहे. खऱ्या अर्थाने विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो पाच वर्ष नाशिक काळाराम मंदिर या ठिकाणी जो सत्याग्रह केला, खऱ्या अर्थाने दोन मार्च हा का काळाराम मंदिर सत्याग्रह या नाशिक जिल्ह्यामध्येच अत्यंत सुंदर प्रमाणे आणि काळाराम मंदिराच्या पटांगणामध्ये दरवर्षीप्रमाणे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा झंझट कार्यक्रम त्या ठिकाणी होत असतो आणि प्रत्येक कार्यक्रमाला दरवर्षी नांदगावमधून आम्ही बरेचसे कार्यकर्ते या ठिकाणी जात असतो. त्या ठिकाणी आंबेडकर चळवळीतले समाज या ठिकाणी जात असत, पण खऱ्या अर्थाने ज्या वेळेस हा प्रकार घडला त्या ठिकाणी तिथले आदरणीय प्रकाशजी लोंढे साहेब असतील, आदरणीय पवनभाऊ पवार असतील, मोहनभाऊ अडंगळे असतील, अर्जुन नाना पगारे असतील, या लोकांनी तंतोतंत त्या ठिकाणी जाऊन त्यांच्या एका शब्दावर असे लाखो हजारो अनुयायी त्या ठिकाणी जमा झाले. आणि खऱ्या अर्थाने मी एकच सांगेल या ठिकाणी की हा प्रकार जो घडलेला आहे एकदम चुकीचा घडलेला आहे, कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सर्वांचेच बाप आहे, तुमचे नामचे केल्यापेक्षा सर्वांचेच बाप आहे. त्यांनी या देशामध्ये जी घटना लिहिली त्या घटनेमध्ये सर्वांना समांतरचा अधिकार दिलेला आहे. त्यामुळे ज्या पत्रकामध्ये ज्या कोणी मास्टर माइंड असेल त्या पाठीमागचा त्याला शोध घेणं हे गरजेचं आहे. आणि मी पोलीस प्रशासनाला विनंती करेन की आपलं या नांदगाव तालुक्यातच नाही, या महाराष्ट्रातील पोलीस प्रशासन हे चांगल्या प्रकारे काम करत असतात. आम्हाला गर्व आहे या पोलीस प्रशासनावर, पण आम्हाला एक विनंती असेल की प्रीतम चौधरी साहेब हे नांदगाव तालुक्यात चांगलं काम करतं, यांच्या माध्यमातून आहे ना कलेक्टर पदापर्यंत, कलेक्टरच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यापर्यंत ही चांगली पोझिशन करून आणि कार्य आटोकी आरोपी जर जरी अटक असला तरी आम्हाला त्याला कडक ना कडक ही शिक्षा ही झालीच पाहिजे. आणि संपूर्ण या ठिकाणी आमचे महिला बंधू असतील, आमचे सर्व समाजाचे लोक असतील आणि आंबेडकर समाज या ठिकाणी असतील, आमचे धनगर बांधव या ठिकाणी उपस्थित झालेले, मातंग बांधव या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. खऱ्या अर्थाने आपण सर्वांनी एकच या ठिकाणी जाहीर निषेध तर करतोच आहे, पण पुन्हा एकदा या ठिकाणी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला आणि खऱ्या अर्थाने जे प्रमुख वक्ते या ठिकाणी बोलणारच आहे. आणि मी एकच सांगेल की तो जातीवादा कोणी किडा असेल त्यांनी एक कृत्य घडून आणलेलं आहे आणि एक कृत्य एकदम अतिशय गंभीर घडलेलं आहे. याचं खऱ्या अर्थाने नांदगाव तालुक्याचे आमचे ज्येष्ठ बांधव असतील सगळ्यांनी याची दखल घेऊन आणि प्रशासनाला आपण एक विनंती करून तर त्याच्यावर चांगल्या प्रकारची का कारवाई झाली पाहिजे एवढं या ठिकाणी बोलतो, इथं थांबतो. जय भीम, जय भारत.